ब्रम्हपुत्रा नदीचा प्रवाह. तसं तर ब्रम्हपुत्रा नदी ही आशिया खंडातील एक महत्त्वपूर्ण नदी असून ही एक आंतरराष्ट्रीय नदीसुद्धा आहे. ब्रम्हपुत्रा नदीची जर आपण लांबी बघितली तर तिची एकूण लांबी जवळपास 2900 किलोमीटर असून भारतातील लांबी ही जवळपास 885 किलोमीटर एवढी आहे. आता ही एक आंतरराष्ट्रीय नदी आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त देशातून वाहते. हिचा उगम जो आहे तो तिबेटमध्ये होते, नंतर ती भारतातील ईशान्य भागातून वाहत जाते आणि शेवटी बांगलादेशात गंगा नदीला जाऊन मिळते. अशा प्रकारे तिबेट, भारत आणि बांगलादेश या तीन देशातून वाहते, म्हणून ही एक आंतरराष्ट्रीय नदी आहे. जर भारताच्या दृष्टिकोनातून आपण बघितले तर ही एक आंतरराज्य नदीसुद्धा आहे. आंतरराज्य नदी म्हणजे काय? एकापेक्षा जास्त राज्यातून वाहणारी नदी. तर ब्रम्हपुत्रा ही नदी भारतातील अरुणाचल प्रदेश आणि आसाम या दोन भारतीय राज्यातून वाहते. तर अशा प्रकारे ब्रम्हपुत्रा नदी ही एक स्वरूपाची आंतरराष्ट्रीय आणि आंतरराज्यीय नदी आहे. ब्रम्हपुत्रा नदीची जर आपण विविध नावे बघितली तर सर्वप्रथम ही आशिया खंडातील एक प्रमुख नदी आहे, जी तिबेटमधून उगम पाहून नंतर भारताच्या ईशान्य भारतातून वाहत जाऊन पुढे बांगलादेशात गंगा नदीला जाऊन मिळते. आता या ब्रम्हपुत्रा नदीचे जर आपण विविध नावे बघितली तर सर्वप्रथम ब्रम्हपुत्रा नदीला तिबेटमध्ये जिथं तिचा उगम होतो तिथं सांगपो अर्थात शुद्ध करणारी नदी म्हणून ओळखलं जाते. दुसरं, भारतातनी जर बघितलं तर भारतातील अरुणाचल प्रदेश या घटक राज्यात हिला दिहांग म्हणून ओळखलं जाते. त्याचप्रमाणे आसाममध्ये हिला सर्वप्रथम ब्रम्हपुत्रा नदी म्हणून ओळखलं जाते. बांगलादेशात जमुना म्हणून, तर ब्रम्हपुत्रा नदीला आपण तांबडी नदी म्हणून सुद्धा ओळखलं जात असतं. तर अशा विभिन्न प्रकारची या ब्रम्हपुत्रा नदीला नावे सुद्धा आहे.